तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मी संगीता, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय साधा सोपा असा नारळी भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी बनवायला साधा सोपा आहे, झटपट बनतो आणि कोणत्याही रंगाचा सुद्धा आपण इथे वापर करणार नाही आहोत. फक्त नॅचरल कलर म्हणजेच गुळाचा वापर करून आज आपण हा नारळी भात बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिथे मी एक साधारण छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचा आहे. आता तुम्ही जी वाटी वापरणार आहात तीच आपल्याला मापासाठी पुढे सुद्धा वापरायची आहे. आता इथे मी साधारण 2 चमचे तूप गरम केलं आणि त्यामध्ये एक 3-4 मी लवंगा टाकलेल्या आहेत आणि त्या छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला धुतलेला तांदूळ टाकायचा आहे आणि जेवढे आपण तांदूळ घेतले होते वाटीच्या मापाने तेवढंच आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि छान पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता एकीकडे आपला भात छान शिजतोय तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊयात. तर इथे मी तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही इथे घालू शकता. मी इथे बदाम टाकलेले आहेत फक्त. आता त्याच तुपाच्याच भांड्यामध्ये आपल्याला इथे एक वाटीभर मी खिसलेला नारळ टाकलेला आहे. आता जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढाच मी इथे नारळसुद्धा घेतलेला आहे. आता तुपामध्ये छान आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेवढ्याच मापामध्ये आपल्याला इथे जेवढा आपण नारळ घेतलेला आहे खिसलेला तेवढ्याच मापामध्ये इथे आपण चिरलेला गूळसुद्धा मी घेतलेला आहे. तर तुम्ही हेच प्रमाण घ्या, ह्याच्यापेक्षा जास्त जर गूळ तुम्ही वापरलात तर नारळी भात जो आहे तो अतिशय गोड होऊ शकतो. तर या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट, जास्त गोडही नाही आणि जास्त फिकाही नाही, अगदी असा परफेक्ट असा नारळी भात बनून तयार होतो. आता इथे आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की तूप जे आहे ते सगळं सुटलेलं आहे त्याच्यापासून, मिश्रणापासून. तर यामध्ये मी थोडीशी बडीशोपसुद्धा टाकलेली आहे, त्याने चव अजून छान लागते. आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता तूप छान सुटल्यानंतर त्यामध्ये जो भात आहे शिजवला तो तुम्ही बघू शकता की किती मोकळा असा भात आपण शिजवून घेतलेला आहे. तर हा ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळा आपला नारळी भात जो आहे तो तयार झालेला आहे. आता 2 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. फक्त 2 मिनिटातच हा आपला नारळी भात बनून तयार झालेला आहे. बनवायला अतिशय साधा सोपा आहे. तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला ही नारळी भाताची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अजून छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.